नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपलं स्वागत करीत आहे. तर आज मी बनवते ब्रोकलीची भाजी. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये मी जिरा आणि राई टाकलं आहे. त्यानंतर मी यामध्ये कांदा घालत आहे. कांदा घातल्याच्या नंतर कांदा व्यवस्थित लाल झाल्यावर आपण यामध्ये आले लसूणची पेस्ट टाकूयात. सगळं मिश्रण व्यवस्थित परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते हिरवी कोथिंबीर. हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालणार आहे मसाले. तर त्यासाठी मी सगळ्यात पहिला हळद घालते यामध्ये, त्यानंतर गरम मसाला, धने मसाला, लाल तिखट, हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. ही भाजी करायला खूप सोपी आहे आणि ब्रोकली हेल्थसाठी खूप फायदेशीर आहे. आता यामध्ये मी घालते ब्रोकली आणि बटाटा. हे बघा, यांना सगळ्यांना मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. तर मी व्यवस्थित त्याला मिक्स करून घेते आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत फ्रोझन वाटाणे. अगर तुमच्याकडे ओले वाटाणे असतील तेही चालतील. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे. आणि ही भाजी एकदम लवकरच होते, दहा मिनटं मिनिमम लागतात त्याला शिजण्यासाठी. आता यानंतर मी यामध्ये घालते बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी अजून कोथिंबीर. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये मी घालते चवीनुसार मीठ. याला मिक्स करून घेऊयात आणि आपण थोड्या वेळाला शिजून घेऊयात. हे बघा, दिसायला किती मस्त दिसत आहे, कलरफुल एकदम. आता यावरती आपण झाकण ठेवून याला थोड्या वेळ शिजून घेऊयात. दहा मिनटं मिनिमम शिजवायची आहे. हे बघा, दहा मिनटानंतर नंतर आपली भाजी शिजलेली आहे. तर मी वाटीत काढून घेते. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.